आज सन्माननीय भुजबळ साहेबांनी जी मागणी केली ती मागणी माननीय एकनाथ शिंदेजींच्या पक्षाला जेवढ्या जागा लोकसभेच्या दिल्या जातील त्या त्यांनी व्यक्तिगत रूपामध्ये मागितल्या आहे.
माझं हे पार्टीचं मत आहे, वैयक्तिक मत नाही.
विजयाकडे आपल्याला पुढे जायचं असतं आणि म्हणून जागा कोणी मागितली म्हणून द्यायची नसते आणि जागा कोणी मागितली नाही म्हणून थांबायचं नसतं. आज सन्माननीय भुजबळ साहेबांनी जी मागणी केली ती मागणी माननीय एकनाथ शिंदेजींच्या पक्षाला जेवढ्या जागा लोकसभेच्या दिल्या जातील त्या त्यांनी व्यक्तिगत रूपामध्ये मागितल्या आहे. माननीय अजितदादा असतील, माननीय प्रफुल्लभाई पटेल असतील, तटकरेजी असतील, त्यांच्या पक्षाचे संघटनात्मक काम बघणारे जे नेते आहेत ते आणि अमितभाई चर्चा करून त्याच्यावर योग्य तोडगा काढतील.
आम्ही सांगितलं आहे 10-12 जागा आम्ही मागितलेल्या आहेत. साधारणपणे आम्ही सांगतो किंवा शिंदे गटाने आमचे आमदार जे आहेत सारखेच आहेत, त्यामुळे त्यांच्या एवढेच आमदार खासदारच्या जागा आम्हाला मिळायला पाहिजे, ते आम्ही बोलतो. माझं हे पार्टीचं मत आहे, वैयक्तिक मत नाही. Chhagan bhujbal जेव्हा बोलतो तेव्हा पार्टी बोलतोय काय, त्यामुळे मुनगंटीवारांना याच्याबद्दल काही मतप्रदान करण्याचं काही कारण नाही आहे. अर्थात तुम्ही त्यांना विचारल्यानंतर ते सांगणारच आहे.
सर, किमान
काय मुनगंटीवार यांच्या मताप्रमाणे आम्ही सीट नाही घेणार आहोत. जे कोण आहे दिल्लीचे लोक जे आहेत, दिल्लीश्वर आहेत आणि इथले प्रमुख लोक, ते चर्चा करून जे आहेत त्या जागांचा जो आहे वाटप होईल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.